हा, बोला ना.
सचिन हावळे पाटील.
बोला ना.
काय चाललं?
काय नाही, घरी आज सुट्टी झाली.
हो का? त्या हॉस्पिटल मधून बाहेर आले का?
हम्म. हम्म.
कस काय आले?
कसं काय आले म्हणजे?
तुम्ही तिथं राहायला पाहिजे होतं ऍडमिट.
6 दिवस काढले तिथं, अजून किती दिवस ठेवतात?
बर. अण्णासाहेबाच्या बाबतीत काय बोलले? अण्णासाहेब जावळे पाटलाच्या बाबतीत, छावा संघटनेच्या बाबतीत?
कोण कोण बोललं?
तुम्ही. तुम्ही.
कधी?
तुझ्या आईची गांड तो या सचिन हावळे, ज्यादा माजू नको बरं, एवढं ध्यानात ठेव. तुझा पाहुणा आहे मी जवळचा.
संदीप संदीपराव ऐका, कधी कधी बोललो?
छावाच्या बाबतीत जर बोलला भडव्या. तुझ्या माईचं भोग तोया मादर चोदा. छावाच्या अण्णासाहेब जावळे पाटलाच्या बाबतीत काय बोलला रे भडव्या?
सं-
ऍडमिट असताना एवढा माज चढला का तुला?
कधी बोललो मी?
तोया माईची गांड तोया.
कोणापाशी बोललो?
हे पाय, तू कोणासोबत दलालकी केली, मराठा समाजाचे किती लोक फसवले, मी तिथं सगळं उघडं करेन बरं तुझ्या बाबतीत, एवढं ध्यानात ठेव.
अरे अरे ऐकून घ्या संदीपराव, तुम्हाला फोन लावून दिलं, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
हा. तोया माईची गांड तोया माय घाल्या सचिन हावळ्या, ध्यानात ठेव जरसा.
समोर भेटू आपण, भेटतो मी.
हा, तोया माईचा भोग तोया.